शिक्षक बंधू आणि भगिनींनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांच्याकडून 25 सप्टेंबर 2024 रोजी एक परिपत्रक आलेलं आहे. याचा विषय आहे पहा, UDISE plus प्रणालीमधून विद्यार्थ्यांचे APAAR ID generation. आता तुम्ही म्हणत असाल की विद्यार्थ्यांचा स्टुडंट ID आहे, PIN number आहे, तर आता APAAR ID काय आहे? तर पहा, केंद्र सरकारकडून ही अपार IDची प्रणाली सुरू करण्यात आली आहे. 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही अपार IDची प्रणाली सुरू करण्यात आली असून यांच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जे काही 9वी ते 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांचा आधार व्हॅलिडेट असणे कंपल्सरी आहे. आता या अपार IDचा काय फायदा आहे पहा, राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी हा बंधनकारक आहे. APAAR ID 12 अंकी असून तो युनिक ID असणार आहे. UDISE plus सर्वात महत्त्वाचे म्हणजेच UDISE plus मध्ये ज्यांचे आधार व्हॅलिड झालेले आहे त्यांच्यासाठी APAAR ID generate होतील. APAAR ID मिळवल्यामुळे काय होणार आहे या तर इथे सर्व माहिती दिलेली आहे. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचा APAAR ID हा त्यांच्या डिजी लॉकरला लिंक करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी कुठेही गेला, यानंतर विद्यार्थी इतर जिल्हा असू द्या, राज्यामध्ये कुठेही असू नये, तर त्याची पूर्ण माहिती ऑनलाईनपणे पाठवणे एकदम सोयीची होऊन जाणार आहे. तर यासाठी जबाबदारी दिलेली आहे पहा यांच्याकडे, नोडल ऑफिसरांकडे, की तुम्ही या सर्व गोष्टी लवकरात लवकर कारवाई पूर्ण करून घेतली पाहिजे आणि APAAR ID आपल्याला लवकरच जनरेट करून द्यायचे आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की UDISE plus मध्ये विद्यार्थ्यांचे APAAR ID कसे जनरेट करायचे आहेत. तर पहा, हे जे पत्र आहे तर तुम्हाला त्यानुसार आपल्याला आलेलं आहे, तर त्यानुसार आपल्याला आता APAAR ID generate करावे लागतील आणि सर्वच विद्यार्थ्यांचे APAAR ID generate करायचे आहेत. थोड्याच दिवसामध्ये प्राथमिक विभागाकडे सुद्धा ही गोष्ट येणार आहे. तर आपण पाहूयात आता APAAR ID generation. APAAR ID जनरेशनसाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या UDISE पोर्टलमध्ये लॉग इन करायचं आहे. त्यानंतर अकॅडमिक इयर 24-25 सिलेक्ट करायचं आहे. यानंतर सिलेक्ट केल्यानंतर पहा, तुम्हाला इथे तुमचे सर्व डेटा दिसेल आणि हे पहा, इथे तुम्हाला नवीन जे काही अपार मॉड्यूल आलेलं आहे ते तुम्हाला इथे दिसेल. अपार मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहा अशा प्रकारचे एक विंडो दिसेल. इथे विद्यार्थ्यांचे basic detail, class, student PIN, profile status, status, APAAR ID आणि ॲक्शन. आता सर्वप्रथम तुम्ही इथे एखाद्या क्लास सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याचे डिव्हिजन नंतर तुम्हाला त्याची लिस्ट येऊन जाईल आणि ही लिस्ट आल्यानंतर तुम्ही पाहत आहात की इथे तुम्हाला बेसिक डिटेल्स येतील, स्टुडंट PIN and profile दिसेल, स्टेटस, हे स्टेटस असणार आहे तुमच्या अपारचं, APAAR ID not available आणि जनरेट बटन सुद्धा तुम्हाला दिसत नाहीये. तर जनरेट बटन येण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर सर्वप्रथम तुम्हाला त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल स्टेटस कंप्लीट करायचंय. आता प्रोफाईल स्टेटस कंप्लीट करायचे कसं आहे हे आपण इथून मागे पाहिलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला एकदा सांगतो. तर त्यासाठी सर्वप्रथम list of all student select करायचंय, त्यानंतर ऍक्टिव्ह स्टुडंट्स आणि ऍक्टिव्ह स्टुडंट्स मध्ये आल्यानंतर इथून तुम्हाला त्यांची हे पहा, इथे ज्यांचे ज्यांचे आधार व्हॅलिड झालेले आहेत, ज्या स्टुडंटचे आधार व्हॅलिड झालेले आहेत त्यांचाच APAAR ID तुम्हाला क्रिएट करायचा आहे. ज्यांचे आधार व्हॅलिडेट नाहीत त्यांचे APAAR ID लगेच तुम्ही जनरेट करू नका. तर APAAR ID जनरेटसाठी पहा, तुम्हाला त्याच्या नावावरती क्लिक करून त्याचे जे काही प्रोफाईल असेल ते पूर्णपणे कंप्लीट करायची आणि इथे एंट्री स्टेटस तुम्हाला कम्प्लिटेड दिसेल.
विद्यार्थ्याची सर्व माहिती अचूक भरल्यानंतर तुम्हाला इथे त्याचे स्टेटस कम्प्लिटेड दिसेल आणि त्याचा आधार देखील व्हेरीफाईड आहे. तर अशाच विद्यार्थ्यांचा तुम्ही APAAR ID generate करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचंय, मग यानंतर तुम्हाला अपार मॉड्यूल वरती क्लिक करायचंय. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा क्लास सिलेक्ट करा, त्यानंतर तुमची डिव्हिजन सिलेक्ट करा आणि गो या ऑप्शन वरती क्लिक करायचंय. त्यानंतर येथे बेसिक डिटेल दिसेल, स्टुडंट PEN असेल, प्रोफाईल स्टेटस असेल, स्टेटस असेल आणि APAAR ID generation असेल. ज्या विद्यार्थ्याची प्रोफाईल तुम्ही कंप्लीट केली आहे त्याच्यासाठी जनरेट हा ऑप्शन तुम्हाला इनेबल झालेला दिसेल. आता काय करायचंय, यानंतर तुम्हाला जनरेट वरती क्लिक करायचंय. जनरेट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम त्याचे नाव, PEN number आणि डेट ऑफ बर्थ एकदा व्हेरीफाय करायची. आणि जर तुम्हाला आधार कार्ड मध्ये काही चेंज करायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर आणि Aadhaar name as per Aadhaar हे ऑप्शन येतील. पण शक्यतो तुम्हाला जे काही चेंजेस करायचे असतील ते तुम्हाला तुमच्या स्कूल डॅशबोर्ड म्हणजे लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट येथून तुम्ही चेंज करायचे, इथे तुम्ही चेंज करू नका. तर सर्वात महत्त्वाचं, APAAR ID जनरेशनसाठी तुम्हाला विद्यार्थ्याचं कन्सर्न असणं एकदम महत्त्वाचं आहे. कन्सर्न म्हणजे त्यांच्या पॅरेंट्स कडून तुम्हाला त्यांचा कन्सर्न घ्यायचा आहे की याचा APAAR ID आपण जनरेट करत आहोत. त्यासाठी तुम्हाला असा त्यांनी एक फॉर्म दिलेला आहे. हा फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर इथे त्याच्या पॅरेंट्सचं नाव येईल, as a mother, father or legal guardian असा ऑप्शन येईल. त्यानंतर त्यांचा ID proof, Aadhaar card, PAN card जो काही असेल आणि त्याचा इथे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे place of physical consent, date of physical consent हे टाकायचे आणि इथे खाली तुमचे जे काही प्रिन्सिपल असतील त्यांची माहिती येऊन जाईल. आता सर्वात महत्त्वाचं, हे कन्सर्नसाठी तुम्हाला शाळेमध्ये पॅरेंट्सला बोलून घ्यायचंय, त्यांच्याकडून हा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि त्याचनंतर विद्यार्थ्यांचा APAAR ID generate करायचा आहे. तर हा फॉर्म तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये हे सगळं पाहू शकता. डिस्क्रिप्शन मधून हा फॉर्म डाउनलोड करा, सगळ्या स्टुडंटचे पॅरेंट्स शाळेमध्ये बोलवा आणि त्यांच्याकडून हा फॉर्म तुम्ही भरून घ्या आणि इथे तो फॉर्म मधील सर्व काही डिटेल्स भरा आणि याच्यानंतर तुम्हाला सबमिट वरती क्लिक करायचे. सबमिट वरती क्लिक करून तुम्हाला कन्फर्म करायचे आणि त्या विद्यार्थ्याचा तुम्हाला 12 अंकी APAAR ID generate झालेला दिसेल. APAAR ID generate झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती तुम्ही परत चेंज करू शकत नाहीत आणि ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिडेट आहे अशाच मुलांचा APAAR ID generate करा, कारण की जर एकदा APAAR ID चुकला तर तो बदलता येणार नाही. हा APAAR ID government त्यांच्या डिजी लॉकरला कनेक्ट करणार आहे, लिंक करणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे ज्यांचे ज्यांचे आधार व्हॅलिडेट आहेत, व्हॅलिडेट नसतील तर ते पहिले करून घ्या आणि त्यानंतरच हा तुम्ही APAAR ID generate करा. आणि हा APAAR ID generate करताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला हेल्प करू शकेल. आणि नक्कीच हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत पोहोचा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ देखील शेअर करा.